दापोली तालुक्यातील पन्हाळे दुर्ग येथून एक आनंदाची बातमी आहे. बालदिनाचं औचित्य साधून पन्हाळे दुर्ग शाळेतील आणि अंगणवाडीतील मुलांसाठी एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. माजी विद्यार्थी आणि ज्येष्ठ समाजसेवक शशिकांत विठ्ठल शेलार यांच्या परिवाराच्या वतीने या चिमुकल्यांना शालेय शैक्षणिक साहित्य, नवीन दप्तरे आणि खाऊचं वाटप करण्यात आलंय. या उपक्रमामुळे शाळेतील प्रत्येक मुलाच्या चेहऱ्यावर हास्य उमललं. शिक्षणासाठी आवश्यक असलेले साहित्य मिळाल्याने त्यांच्या उत्साहात भर पडली. यावेळी झालेल्या छोटेखानी कार्यक्रमाला पन्हाळे दुर्ग ग्रुप ग्रामपंचायतीचे उपसरपंच दिनेश जावळे, मुख्याध्यापक पवार गुरुजी, शिक्षण तज्ज्ञ राजेंद्र जाधव, प्रदीप जाधव यांसारखे अनेक मान्यवर उपस्थित होते. शशिकांत शेलार आणि त्यांच्या परिवाराने केलेल्या या स्तुत्य कार्यक्रमाचं सर्वत्र कौतुक होतंय. अशा प्रकारच्या समाजोपयोगी उपक्रमांमुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मोठं प्रोत्साहन मिळतं. बालकांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि त्यांना शिक्षणाची गोडी लागावी यासाठी अशा मदतीची नेहमीच आवश्यकता असते. पन्हाळे दुर्ग गावातील या उपक्रमाने एक आदर्श घालून दिलाय.